AKASHVANI MUMBAI केंद्र. श्रोते हो, आज आरोग्य दर्पणमध्ये ऐकूया श्वसन विकारात फिजिओथेरपी, डॉक्टर nayana gosavi यांची मधुलिका नेरुरकर यांनी घेतलेली मुलाखत. नमस्कार श्रोते हो, आरोग्य दर्पणमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आरोग्य चांगलं असणं, निरोगी असणं किती महत्वाचं आहे. आता हेच पहा ना, माणसाचं शरीर हे हजारो पेशी, हाडं, रक्त अशा सगळ्यांमुळेच व्यवस्थित कार्यरत असतं. पण एखादा जरी बिघाड झाला ना तरी पूर्ण दिनक्रम बदलतो. यासाठी अनेक गोष्टी नियमित करणं खूप आवश्यक आहे. योग्य आहार, व्यायाम, व्यवस्थित राहणं, आनंदी राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण दिवसभरामध्ये अनेक कृती करत असतो. यामध्ये आपल्याला आपले अवयव प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करत असतात. त्यातलाच एक मुख्य क्रिया म्हणजे श्वसनाची. जागे असताना किंवा झोपेत असताना सुद्धा श्वसन हे सुरूच असतं, पण कधीतरी यावर सुद्धा ताण येतो. फुफ्फुसांना काही झालं तर सगळं तंत्रच बिघडतं. त्यामुळे काळजी घेणं हे खूप आवश्यक आहे. साध्या सोप्या गोष्टींमधून सुद्धा हे करता येऊ शकतं आणि ते आपण कसं करू शकतो हे आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर nayana gosavi यांच्याकडून. नमस्कार डॉक्टर, आमच्या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद मधुलिका.
आणि आजचा आपला विषय श्रोते हो असा आहे, श्वसन विकारात फिजिओथेरपीची मदत. डॉक्टर nayana gosavi या गेली 10 वर्ष प्रॅक्टिस करत आहेत. त्यांचं स्पेशलायझेशन आहे कार्डिओपल्मोनरी फिजिओथेरपिस्ट आणि सध्या त्या भक्ती वेदांत हॉस्पिटलशी गेली 6 वर्ष कार्यरत आहेत आणि गेली 10 वर्ष त्या प्रॅक्टिस करत आहेत. तर मुळात कार्डिओपल्मोनरी फिजिओथेरपी म्हणजे काय, जरा त्याबद्दल आम्हाला सांगा.
फिजिओथेरपिस्ट म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की त्याला भौतिकोपचार तज्ज्ञ असं म्हटलं जातं. तर आता जे भौतिकोपचार तज्ज्ञ श्वसन आणि हृदयविकारांमध्ये काम करतात त्यांना कार्डिओपल्मनरी फिजिओथेरपिस्ट म्हणतात. सो यामध्ये एक्झॅक्टली आम्ही काय करतो तर त्याला म्हणतात कार्डिओपल्मनरी रिहॅबिलिटेशन. सो त्यात रुग्णाच्या मेडिकल आणि फिजिकल असेसमेंटनुसार आमच्या देखरेखीखाली एक व्यायामाची किंवा सेट ऑफ एक्सरसाइजेसची रचना केली जाते आणि ती आम्ही तुमच्याकडून करवून घेतो.
ते काय असतं एक्झॅक्टली, कशा प्रकारे ते करून घेतलं जातं, जरा त्याबद्दल आम्हाला सांगा.
सो त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्यायाम असतात, पण त्याआधी जेव्हा तुम्ही आम्हाला भेट देता तेव्हा आम्हाला तुमचं पूर्ण एक मेडिकल असेसमेंट करावं लागतं.
हां हां
तुम्ही काय काय इन्व्हेस्टिगेशन केलेले आहात ते बघावे लागतात आणि त्यानंतर आम्ही करतो त्याला म्हणतात फंक्शनल असेसमेंट.
हां अच्छा.
म्हणजे दिवसभरातल्या तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही काय काय ॲक्टिव्हिटीज करू शकताय आणि कोणत्या ॲक्टिव्हिटीज मध्ये तुम्हाला दम लागतो किंवा काही डिस्कम्फर्ट येतो तर तो आम्ही जाणून घेतो.
हां
आणि त्यानंतर केले जातात काही टेस्ट, जसं की वॉक टेस्ट आहे, सिम्पल सिम्पल टेस्ट आहेत, ते आम्ही मेजर करतो आणि ते केल्यानंतर प्रोग्राम फॉर्म्युलेट केला जातो आणि आम्ही तुम्हाला आठवड्यातनं तुमच्या रिक्वायरमेंटनुसार म्हणजे तुमच्या गरजेनुसार दोनदा किंवा तीनदा असं बोलवतो आणि काही व्यायाम जे सेफ असतात ते घरी करायला लावतो.
हां अच्छा, म्हणजे ही एक प्रोसिजर आहे. समजा एखादा पेशंट तुमच्याकडे आला तर तो एखाद्या वेळेला ICU मध्ये भरती होतो. म्हणजे ICUतून वॉर्ड आणि मग वॉर्डमधून नंतर तो OPD साठी येत असेल, बरोबर?
हो.
तर मग ही प्रोसिजर नेमकी कशी आहे?
ICUतले जे पेशंट असतात ते जनरली ज्यांना ऑलरेडी डायग्नोस्ड केलेले असतात, ज्यांना श्वसन विकार आहेत, ते त्यावेळेला ICUमध्ये ॲडमिट होतात.
हां. हं.
तर अशा वेळेला जसे ते मेडिकली स्टेबल होतात, म्हणजे त्यांचे जे व्हायटल्स आहेत ते स्टेबल होतात, तेव्हा जेव्हा फिजिशियन म्हणजे तिथले जे डॉक्टर आहेत, ICUचे डॉक्टर, ते म्हणतात की आता आपण ह्यांना फिजिओथेरपी सुरू करायला हवी.
हं. हं. हं.
सो त्यांच्या बेसिक श्वसनाचे जे प्रकार आहेत ते आम्ही सुरू करतो, कारण त्या त्या विकारांमध्ये तुमचं श्वसनाची जी क्रिया आहे तीच बिघडलेली असते.
हं.
त्यामुळे त्यांना आधी नॉर्मलाइज करून हळूहळू त्यांना बेडमध्ये एक्सरसाइजेस, सिम्पल हातापायाचे, मग बेडमधून उतरवून त्यांना चालवणं, ते करताना त्यांची ऑक्सिजन लेवल, त्यांचे व्हायटल्स कसे वर खाली होत आहेत ते नोट डाऊन करणं आणि पुढचं प्लॅन आउट करणं, ते आम्ही बघतो.
हं.
मग जसे जसे ते रिकवर व्हायला लागतात तेव्हा आम्ही त्यांना वॉर्डमध्ये बघायला लागतो. पण ही रिकव्हरी तेवढ्याच ह्याच्यापर्यंत मर्यादित राहत नाही. शरीराच्या पूर्ण रिकव्हरीमध्ये म्हणजे प्रत्येक अवयवाच्या पूर्ण रिकव्हरीमध्ये एक पर्टिक्युलर ड्युरेशन लागतं.
हं.
जसं की आम्ही बघितलं आहे की एक 4 ते 6 आठवडे त्यांना लागतात to get back to normal routine, किंवा तुमची शरीराची जी रोजची जी दिनचर्या आहे ती नॉर्मलाईज करण्यासाठी शरीराला पूर्ण वेळ द्यावा लागतो, त्याला 4 ते 6 आठवडे जातात.
हां. हं.
काही काही वेळेला ती वेळ अजून वाढते, कारण तुमची जी आधीची ॲक्टिव्हिटी लेवल आहे त्याच्यावर ते बऱ्यापैकी अवलंबून असतं.
हं. बरं. पण साधारणपणे असे कोणते-कोणते श्वसनाचे विकार आढळून येतात ज्याच्यामुळे त्यांना अशा प्रकारे ट्रीट करावं लागतं?
श्वसनाचे विकार मेजरली बघितलं गेलंय COPD म्हणजे क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज.
हं.
ह्याच्यामध्ये पण बऱ्याच कॅटेगरीज आहेत. हे आपल्याला आधीपासून ऐकत आलेलो आहोत की दम्याचा त्रास आहे, सो ब्रॉन्कियल अस्थमा, ज्याला आता आम्ही रिसेंटली रिॲक्टिव्ह एअरवेज पण म्हणतो.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर आता म्हणजे जास्त आढळून येत आहेत ते म्हणजे ILD किंवा इंटरस्टिशियल लंग डिसीजेस.
हां.
ह्याच्यामध्ये फुफ्फुसांचे जे टिश्यू आहेत त्यांच्यामध्ये फायब्रोसिस व्हायला लागतो. त्याचे रिझन बरेच काही आहेत, पण आत्तापर्यंत जे पाहिले त्याच्यामध्ये मोर दॅन 150 टाईप्स आहेत पल्मनरी फायब्रोसिसचे, जे लोकांना कळायला सुद्धा खूप वेळ लागतो, म्हणजे त्याचं डायग्नोसिस व्हायला पण वेळ लागतो, त्याच्यामुळे त्याची रिकव्हरी होण्याला पण खूप वेळ जातो.
हं. हं, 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 हं. बरं. पण एकदा का हे व्यायाम सुरू केले श्वसनाशी निगडीत जे असतात ते, की मग ते स्टेप बाय स्टेप म्हणजे कुठल्या-कुठल्या क्रमाने करावे लागतात आणि कशाप्रकारे तुम्ही त्यांच्याकडनं करून घेता?
जसं की आता जर समजा एखादा पेशंट आला किंवा रुग्ण आला, त्याला काय त्रास होतोय, म्हणजे आता त्याला खोकला आहे, खोकला सुका आहे की कफ निघतोय, त्याच्यानंतर त्याला दम लागतोय, तर त्याच्या सिम्पटम्सनुसार फिजिओथेरपी दिली जाते.
हां. हां. हां.
म्हणजे काय, आता समजा मी आलोय पण मला खूप कफ आहे, इतका कफ आहे की तो मला काढायला सुद्धा कधीतरी त्रास होतो, तर त्याच्या काही टेक्निक्स असतात, त्याच्या काही ॲक्टिव्ह टेक्निक्स असतात आणि जर तो खूप दमत असेल तर त्यावेळेला पॅसिव्ह टेक्निक्सने पण तो कफ काढायला मदत होऊ शकते.
हां. हां.
तर पॅसिव्ह टेक्निक्समध्ये काही पोझिशन्स आहेत, त्या तुम्ही म्हणजे त्या पोझिशनमध्ये तुम्ही झोपलात आणि काही मनुवर्स असतात, जसं की थोपटणं झालं, पर्कशन म्हणतो आम्ही त्याला, तर ते केलं तर कफ त्या पर्टिक्युलर लोबमधून किंवा त्या पर्टिक्युलर सेगमेंटमधून निघायला मदत होते.
हां. हं.
त्याच्यानंतर श्वसनाचे व्यायाम, ज्याला कॉमनली लोक प्राणायामसुद्धा म्हणतात, पण प्राणायाम is a vast term.
हां.
तर श्वसनाचे व्यायाम जे आपण गरजेनुसार दिले जातात, श्वसनाचे जे स्नायू आहेत त्यांचं ॲक्टिवेशन होणं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपल्याला दम लागतो तेव्हा आपण जास्तीत जास्त मानेचे किंवा नाकाचे स्नायू वापरतो.
हं. बरोबर.
ते ॲक्च्युअल मसल्स नाही आहेत, ते ॲक्च्युअल स्नायू नाही आहेत ज्यांनी श्वसन घडवून आणलं पाहिजे.
हं.
तर ॲक्च्युअल जे मसल्स आहेत त्यांच्या ॲक्टिवेशनसाठी काही व्यायाम करवले जातात. त्याने ना की फुफ्फुसांची प्रसारण क्षमता वाढते, पण ऑक्सिजन लेवल जी आहे ती फुफ्फुसांमध्ये बऱ्यापैकी वाढवली जाते.
बरं. पण मग अशा कोणत्या-कोणत्या श्वसन विकारांमध्ये म्हणा किंवा हृदय विकारांमध्ये म्हणा, या कार्डिओपल्मोनरी फिजिओथेरपीचा उपयोग होतो किंवा होऊ शकतो?
आता जसं मी श्वसन विकारांबद्दल बोलले की COPD किंवा ब्रॉन्कियल अस्थमा, ILD, ब्रॉन्किएक्टॅसिस झालं, हे श्वसनाचे विकार झाले.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर हार्टचं जर तुम्ही मला विचाराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला समजा रिसेंटली हार्ट अटॅक येऊन गेलाय, तर त्यासाठी काय केलंय, त्यासाठी तुम्हाला कन्झर्वेटिव्हली मॅनेज केलंय, म्हणजे फक्त औषध देऊन की इंजेक्शन देऊन तुम्हाला बरं केलंय, की अँजिओप्लास्टी आणि बायपास असे काही इंटरव्हेन्शन झालेत, तर त्यानुसार व्यायाम बदलले जातात.
हां. हं. हां. हां. बरं.
आणि काही वेळेला असं होतं की हे जे श्वसनाचे आणि हृदयाचे हे एकमेकांशी रिलेटेड असतात जे विकार असतात ते, कारण हे दोन जे अवयव आहेत ते एका टीमसारखं काम करतात.
हां. हं.
सो एकाला काही इजा झाली तर दुसरा पण थोडासा कम्पेन्सेट करतो.
बरोबर.
ठीक आहे. आणि आता समजा हार्ट अटॅक नाही येऊन गेलाय, पण एखाद्याला त्याच्यासाठी असणारे जे रिस्क फॅक्टर्स आहेत ते आहेत, जसं की ब्लड प्रेशर झालं, म्हणजे हाय ब्लड प्रेशर झालं, डायबिटीज झालं, कोलेस्ट्रॉलची लेवल जी आहे ती समजा तुमची कमी जास्त आहे, तुम्ही ओव्हरवेट आहात, तुम्हाला स्मोकिंगची हिस्ट्री आहे, तर याचा अर्थ आहे की तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हं. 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 बरोबर.
सो अशा वेळेलाही आपण जी फिजिओथेरपी करतो किंवा जे व्यायाम करतो ते प्रिव्हेंटिव्ह कॅटेगरीमध्ये येतात, की तुम्हाला ते न येण्यासाठी अलॉंग विथ तुमचं डाएट मॉडिफिकेशन आणि ओव्हरऑल लाईफस्टाईल मॉडिफिकेशन व्यायाम सुरू केले जातात.
हां. नमस्कार.
हां, नमस्कार. हां, मी मंजुरी सरवटे बोलते आहे.
हां, बोला.
मला असं विचारायचं डॉक्टर की COPDसाठी जर का इन्हेलर चालू असेल तर श्वासाचे व्यायाम किंवा फिजिओथेरपीनी कितपत फरक पडतो? ते इनहेलर बंद व्हायला मदत होते किंवा काय एक्झॅक्टली काय फरक पडतो?
बर.
जेव्हा तुम्हाला इन्हेलर चालू आहे ना, तर आधी तुमची इन्हेलर घेण्याआधी एक टेस्ट केलेली असेल, त्याला पल्मनरी फंक्शन टेस्ट असं म्हटलं असेल. सो ती टेस्ट झाल्यानंतर कळतं की तुमचे जे एअरवेज आहेत, म्हणजे जी श्वसन नलिका आहे, म्हणजे त्या इन्हेलर नंतर त्याचा किती परिणाम झाला आहे, म्हणजे त्याला आम्ही फिक्स्ड एअरवे आणि रिव्हर्सिबिलिटी असं म्हणतो. जर तुमची रिव्हर्सिबिलिटी चांगली आहे तर हळूहळू over a period of time आणि तुमचं म्हणजे त्या टेस्टमध्ये तुमचं सिव्हिअरिटी किती आहे त्यानुसार कळतं की तुमचा इन्हेलर आपण बंद करू शकतो किंवा नाही.
हां, मी शलाका गाडगीळ कल्याणहून बोलते आहे.
हां, बोला.
मला जन्मापासून दमा आहे. माझं वय 73 आहे आणि अनुवंशिक तो दमा आहे.
हां.
म्हणजे प्रत्येक खेपेला चेंज ऑफ क्लायमेटवरती दम लागतो किंवा मी तो इन्हेलर वगैरे काही वापरत नाही.
हां.
मी कधीच नाही वापरला तो.
हां.
फक्त आता माझ्या या 73 वर्षात माझं हाताचं मनगट तुटलं, त्यामुळे ते ऑपरेशन झालं. म्हणजे मला शुगर पण नाही आहे आणि बीपी पण नाही आहे.
बर.
बरोबर,
2D इकोचा रिपोर्ट आला की धाप लागते.
म्हणजे त्या विचाराने.
हां.
हां.
आणि त्याच्यापेक्षा की आता या जूनपासून पहिल्यांदाच, म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला जून महिन्यापासून आता अधूनमधून ना माझा श्वास रोखला जातो आणि परत चालू होतो. म्हणजे दिवसातून 4-5 वेळा तो रोखला जातो, तो मला कळतो रोखलेला आणि पुन्हा चालू होतो. तर काही धोका नाही आहे ना?
तुम्हाला जो आजार आहे त्याला अगेन COPDच असं म्हणण्यात येईल. ह्याच्यामध्ये होतं कसं की आणि थोडंसं आता तुमच्या वयानुसार तो फिक्स्ड ह्याच्यामध्ये गेलेला आहे, म्हणजे तुम्हाला जन्मापासून दमा असल्यामुळे तुमची जी श्वासनलिका आहे ती आकुंचन पावतीये. जो तुम्ही म्हणताय ना श्वास रोखला जातो, तर ती आकुंचन पावतीये आणि त्यावेळेला तुमचा श्वास रोखला जातोय. सो जर तुमचा श्वास तुम्ही रोखला जातोय असं वाटत असेल ना, तर त्यावेळेला श्वास सोडण्यावरती जास्त फोकस करा. त्याने काय होतं माहिती आहे, ऑक्सिजनचं रिटेन्शन आतमध्ये, म्हणजे ऑक्सिजन व्यवस्थित घेतला जाईल आणि कार्बन डायऑक्साईडचं रिटेन्शन होणार नाही. सो तुम्हाला श्वास पूर्णपणे सोडायचा असतो अशा वेळेला. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं जाणवतं ना की श्वास रोखला जातोय, तेव्हा फुंकर मारण्यावरती जास्त जोर द्यायचा.
आता आपण थोडं वळूया ते म्हणजे की यामध्ये व्यायामाचे प्रकार जे आहेत ते कोणते कोणते येतात?
तर कार्डिओपल्मनरी रिहॅबिलिटेशनमध्ये मी जसं सुरुवातीला म्हटलं की ब्रीदिंग एक्सरसाइजेस किंवा श्वसनाचे व्यायाम श्वसनाचं पॅटर्न करेक्ट करण्यासाठी, म्हणजे योग्य ते स्नायू वापरले गेले पाहिजेत त्यासाठी केले जातात.
हां.
त्याच्यानंतर कफ असेल तर कफासाठी वेगळ्या टेक्निक वापरल्या जातात. हे सगळं ॲक्यूट फेजमध्ये म्हणजे सुरुवातीला होतं.
हं.
पण एकदा जेव्हा तुमचा कफ प्रोडक्शन कमी होतं किंवा तुम्ही तुमचं जे रुटीन आहे ते थोडंसं बरं व्हायला लागतं, तेव्हा आपण थोडंसं त्याचा फिटनेसकडे वळतो.
हां.
म्हणजे हृदय आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपण कार्डिओ किंवा एरोबिक एक्सरसाइजेसचा वापर करायला सुरुवात करतो. तर त्यामध्ये काय काय येतं? त्यामध्ये चालणं येतं, सायकलिंग येतं, जिने चढउतर करणं येतं. पण हे तुम्ही किती करायचं आहे हे आम्हा तज्ज्ञांना आधी पाहावं लागतं किंवा तुम्ही किती करू शकाल तर ते घरी करण्यासाठी सुद्धा आम्हाला आधी एकदा चेक करावं लागतं, तुम्हाला पूर्ण तपासावं लागतं. म्हणजे ते एकदा आम्हाला कळलं की तुम्हाला व्यवस्थित जमतंय किंवा थोडं चालल्यानंतर जो दम लागत होता त्याच्यासोबत आता हळूहळू तुमचं जे अंतर आहे ते वाढत चाललेलं आहे, तर आम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग सुरू करतो. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे तुमचे जे मोठे स्नायू आहेत, पाठीचे म्हणा, कमरेचे म्हणा, पायाचे म्हणा, तर हे त्यांची ताकद वाढवण्यासाठी व्यायाम सुरू केले जातात. त्याच्यामध्ये फ्री वेट्सचा किंवा डंबल्स, वेट कफ, थेराबँड, थेराट्यूब किंवा शरीराचं वजन वापरून देखील ताकद वाढवली जाते. त्याच्यानंतर येतात ते शरीराची ठेवण सुधारणारे, कारण जेव्हा तुम्हाला जन्मापासून किंवा खूप वर्ष झाली तो त्रास आहे तर अशा वेळेला तुम्ही हळूहळू पोक काढायला लागता, म्हणजे स्पाईन थोडी तुमची पोक काढायला लागते. त्याच्यामुळे होतं असं की ते जे स्नायू आहेत पाठीचे ते वीक होतात आणि समोरचे आणि खांद्याचे स्नायू टाईट व्हायला लागतात किंवा स्टिफ व्हायला लागतात. तर अशा वेळेला फुफ्फुसांचं जे प्रसरण आहे ते व्यवस्थित होत नाही. म्हणून आपल्याला शरीराची ठेवण सुधारण्यासाठी थोडेसे फ्लेक्सिबिलिटीचे एक्सरसाइजेस किंवा त्या पर्टिक्युलर मसलला टार्गेट करून ते व्यायाम दिले जातात. तर अशा वेळेला तज्ज्ञांच्या देखरेखीखाली केलेले व्यायाम जास्त उपयुक्त ठरतात, कारण आपल्याला कळतं की आपण काही चुकीचं तर करत नाही ना. कारण चुकीचं करताना कधीतरी असं होतं की आपला सांध्यामध्ये दुखू शकतं किंवा वयोमानानुसार आपली जी हाडं आहेत ती ठिसूळ झालेली असतात. परत आपण जर स्टिरॉइड घेतोय तर त्याच्यामुळे इंड्यूस ज्या मायोपॅथीज असतात, म्हणजे स्नायूंमध्येच काही विकार व्हायला सुरुवात होते, तर ते होतात. सो त्यावेळेसाठी म्हणून सुरुवातीपासूनच जेव्हा तुम्ही तज्ज्ञांच्या देखरेखीखाली करता तेव्हा कळतं की तुम्ही कितपत करू शकता आणि तुम्ही किती करू शकता आणि कोणत्या पद्धतीने करू शकता, कोणती पद्धत ही जास्त सेफ आहे तुमच्यासाठी. कारण हे व्यायाम प्रत्येकासाठी थोडेफार प्रमाणात वेगळे ठरतात, म्हणजे एकाला सरसकट आपण सेम व्यायाम किंवा सेम प्रकार करू शकत नाही. त्यामुळे जेव्हा हे देखरेखीखाली होतात तेव्हा तुमचा जी ऑक्सिजन लेवल आहे किंवा तुमची ब्लड प्रेशर आहे, तुमची पल्स आहे ती मोजली जाते. ती पर्टिक्युलर त्या त्या ॲक्टिव्हिटीनंतर ती किती होतीये ते पाहिली जाते आणि तीच ॲक्टिव्हिटी जी सेफ आहे ती आम्ही घरी करायला सांगतो.
नमस्कार.
हां, बोला.
AKASHVANI Mumbai.
हो हो हो.
AKASHVANI Mumbai. हा, मी लता नाईक डोंबिवलीहून बोलतेय.
हां, बोला. हां.
32 इयर्स एक मुलगा आहे.
हां.
त्याला दोन्ही हिप जॉईंटमध्ये ब्लड सर्क्युलेशन होत नाही म्हणून सांगितलेलं आहे डॉक्टरनी आणि त्याला ऑपरेशन सांगितलेलं आहे.
हां. हां. हां.
32 इयर्सचा आहे आणि ते they are not giving that is म्हणजे ते क्युअर होणार असं नाही बोलत, 99% म्हणून ते.
हां.
आणि त्याला फक्त बाकी काही आजार पण नाहीये. चालताना त्याला एकदम उठायला होत नाहीये, अशी वाकायला होत नाही, त्याला ब्लड सर्क्युलेशन होत नाहीये म्हणून बोलले आहे.
हां.
त्याच्यामुळे ऑपरेशन करावं लागेल, ते नस ओपन करायला म्हणून.
हां.
आणि तो खूप घाबरलेला आहे. I am a yoga teacher ma'am. फक्त तुम्हाला विचारत आहे, त्याला पोटावरती सर्व आसनं दिलेलं आहे आणि सर्व योगिक क्रिया शिकवलं. आता थोडंसं फरक पडलेला आहे त्याला, आता जरा व्यवस्थित चालता वगैरे येते. तुम्ही थोडंसं योग आणि ते तुमची ह्याच्यामधून थोडंसं सॉल्युशन सांगा, एवढं सांगण्यासाठी फोन सांगितले मॅम.
तर आता त्यांची नस वरती म्हणजे जी धमनी म्हणतो आपण, धमनी, तर ती कदाचित ब्लॉक असेल. तर त्याचे ॲक्च्युली आता बघितलं गेलं ना तर लेझरने वगैरे ट्रीटमेंट होऊ शकते, अगदी काही मोठं ऑपरेशन लागत नाही. तर त्या जी प्रॉब्लेम आहे त्याचा हिप जॉईंटचा, तर तो जॉईंटचा प्रॉब्लेम आहे की त्या रक्तप्रवाहाचा प्रॉब्लेम आहे ते आपल्याला आधी बघावं लागेल. त्यानुसारच मग आपण व्यायाम सुरू करू शकतो. सो अशा वेळेला कसं होतं की आपल्याला जॉईंट आणि ह्याला आधी डिफरन्शिएट करावं लागतं की खरंच रक्तवाहिनीचा प्रॉब्लेम आहे. तर आता खूप म्हणजे ॲडव्हान्सेस झालेले आहेत आपल्या मेडिकल सायन्समध्ये, तर ते लेझरने वगैरे पण ट्रीटमेंट केली जाते. सो अगदीच ओपन सर्जरी नाही होत अशा वेळेला.
अच्छा. आणि आपण मगाशी म्हणत होतो ते म्हणजे यात वेगवेगळे व्यायामाचे प्रकार येतात, पण हे व्यायाम सुरू झाल्यानंतर रिकव्हरीसाठी किंवा एक ॲक्टिव्हिटी लेव्हल ह्याच्यामध्ये आपण म्हणतो की फरक पडतो, ह्या सगळ्यासाठी किती वेळ लागतो आणि खरोखर किती लेव्हल्स आहेत त्याच्या?
यामध्ये जसं आपण डे 1ला तुमचं असेसमेंट केलं की तुम्ही किती काय करू शकताय, दिवसभराच्या रुटीनमध्ये तुम्हाला किती त्रास होतोय आणि एक्सरसाइज पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला काय काय जमतंय.
हां.
सो हे आम्ही रिअसेसमेंट करतो, म्हणजे पुढच्या महिन्यात, म्हणजे एक 4 ते 6 आठवड्यांनी त्याचं रिअसेसमेंट केलं जातं आणि मग त्यानुसार ठरवलं जातं की आता तुम्हाला अजून आपल्याला किती पुढे जायचं आहे. आणि एक पॉईंट नंतर तो एक प्लॅटू फेज येतो जिथे आपल्याला फक्त मेंटेन करायचं असतं. जसं की मी मगाशी फायब्रोसिसचं सांगत होते, तर अशा पेशंटमध्ये जेव्हा ते आजारी असतात, जसं की आता व्हायरल इन्फेक्शन सुरू आहे, सो त्यावेळेला जेव्हा ते रिकव्हरी फेजमध्ये आहेत ते एक 2 ते 2.5 महिन्यामध्ये किंवा 2 ते 3 महिन्यामध्ये त्यांची एक बेसिक फिटनेस लेवल येतो, तो त्यांना मेंटेन करायचा असतो. सो घरी ते व्यायाम सुरू ठेवायचे आणि त्यासोबत तुमचं होलसम न्यूट्रिशन म्हणजे तुमचं खाणं व्यवस्थित राहिलं पाहिजे, तुमची झोप व्यवस्थित राहिली पाहिजे, because ती रिकव्हरीमध्ये खूप महत्त्वाची ठरते. सो या सगळ्या गोष्टी जेव्हा एकंदरीत जुळून येतात तेव्हा तुमच्या इम्युनिटीवरती त्याचा खूप चांगला परिणाम होतो आणि मग जे रिकरंट आपण आजारी पडतो ते पडले जात, because आजारी पडणंच जर नाही झालं तर मग पुन्हा त्याचं जे रिक्वायरमेंट आहे मेडिसिनची आणि दुसऱ्या गोष्टींची, तर ती कमी होत जाते. सो जर तुम्ही बघायला गेलात तर आपण जेव्हा व्यायाम सुरू करतो तेव्हा हळूहळू over a period of time तुमची फुफ्फुसांची आणि हृदयाच्या स्नायूंची कार्यक्षमता वाढायला लागते, तुमची जीवनशैली सुधारते आणि जी बेसिक दिनचर्या आहे ती तुमची सोपी होऊन जाते. दम लागणं कमी होतो, थोडा थकवा कमी होत जातो आणि तुम्ही ओव्हरऑल थोडे खुश राहायला लागता. सो अँझायटी, डिप्रेशन हे जे आहे ते कमी होतं.
बोला.
हां, मी बोरिवलीहून बिपिन म्हात्रे बोलतो आहे.
हां, बोला.
हां, तर माझ्या दोन्ही पायाची नी रिप्लेसमेंट झालेली आहे, ऑपरेशन.
हां.
हां, तर मला प्रॉब्लेम म्हणजे आता तसा ह्याचा काही नाही आहे, फक्त मला काय म्हणायचं आहे, विचारायचं आहे की मी जे लोटस किंवा शू वगैरे वापरतो ना,
हां.
हां,
त्याची लेस आणि बांधताना मला त्रास होतो, म्हणजे मला तेवढं खाली वाकता पण येत नाही आणि वरती पाय तेवढा उचलला जात नाही, तर त्याच्यासाठी काही व्यायाम वगैरे आहे का?
तुम्हाला वाकता येत नाही याचा अर्थ दम लागतो की तुम्हाला बॉडी स्टिफ आहे हे आधी आपल्याला बघावं लागेल. सो जेव्हा तुम्ही वाकताय तेव्हा वाकताना दम लागतोय का ते आधी तुम्ही ऑब्झर्व करा आणि त्यानंतर जर असं वाटत असेल की नाही दम लागत नाहीये, मला मुळात तेवढं माझी रेंज नाही आहे तेवढी वाकायची, तर त्यासाठी तुम्हाला एक मणक्याचं असेसमेंट किंवा हिप जॉईंटचं असेसमेंट करावं लागेल. आता विथ रिस्पेक्ट टू तुमचं वय, एक बॉडीमध्ये स्टिफनेस यायला लागतो कारण आपण बरीचशी कामं उभ्याने आणि बसून करतो. सो स्पाईन आणि पेल्विस जे असतं, कमरेचा जो भाग आहे तो तेवढा वापरला जात नाही. सर ते त्यासाठी तुम्हाला एकदा म्हणजे फिजिकली जे तज्ज्ञ आहेत त्यांना भेटून एकदा दाखवावं लागेल आणि मग तुम्ही हळूहळू त्या जर स्टिफनेस असेल तर तो घालवण्यासाठी व्यायाम सुरू करू शकता.
बरं, आपण मगाशी म्हणालो ते म्हणजे की रिकव्हरीसाठी किती वेळ लागतो किंवा रिकव्हरी कशा पद्धतीने होते, तर त्याच्यातले काही मुद्दे तुम्हाला अजून सांगायचे आहेत डॉक्टर?
जसं आपण एक्सरसाइज सुरू करतो ना, व्यायाम सुरुवात होते व्यायामाला, तसं जे स्नायू आहे त्याची फिजिओलॉजी जी आहे म्हणजे बेसिक सेल्युलर लेवलला त्याच्यामध्ये बदल घडू लागतात.
हां. हां.
त्यांची ऑक्सिजन घेण्याची जी क्षमता आहे ती इम्प्रूव्ह होते, ती चांगली होत जाते. एकदा का स्नायूंची ऑक्सिजन घेण्याची क्षमता चांगली झाली की त्यांची ताकद वाढायला लागते आणि ताकद म्हणजे स्ट्रेंथ आणि स्टॅमिना दोन्हीवरती हे व्यायाम काम करत असतात. सो अशा वेळेला तुमचे जे आहे की आपण व्यायामासोबत जसं मी म्हटलं की प्रोग्रेशन आपण करतो, व्यायाम हळूहळू वाढवत जातो. सो जेव्हा हे प्रोग्रेशन होतं तेव्हा ती त्या स्नायूंवर, हृदयाच्या आणि फुफ्फुसांच्या स्नायूंवरती एक डिमांड वाढवली जाते. म्हणजे आपण डिमांड आणि सप्लायचं जे आपलं म्हणतो ना आपण रेशो असतो, सो जर आपण त्याच्यावरती डिमांड वाढवतोय तर त्यांची कार्यक्षमता अजून वाढत जाते.
अच्छा. आपण बऱ्याचदा बघतो की हार्ट ट्रीटमेंट झाल्यानंतर स्वतःहून किंवा खूप जास्त प्रमाणात किंवा खूप अति प्रमाणात चालणं सुरू करतात की आता झाली आहे माझी ट्रीटमेंट, तर हे कितपत योग्य आहे, काय सांगाल आपण त्या बाबतीत?
हार्ट ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर ॲक्च्युली तुम्ही इमिजिएटली जे कार्डियाक फिजिओथेरपिस्ट असतात त्यांना भेटायला हवं, कारण एक सेफ प्रोग्राम तुम्ही कॅरी आउट करणं गरजेचं असतं.
हं.
कारण जरी तुम्हाला डॉक्टरने सांगितलं की बाबा तुम्ही अर्धा तास चाला तुम्हाला बरं वाटेल, मी असे खूपदा डॉक्टर्स पाहिलेले आहेत की बाबा तुम्ही अर्धा तास चाला तुम्हाला बरं वाटेल, तुम्हाला अजून काही करायची गरज नाही, पण ते पुरेसं नसतं. कारण एक तर सुरुवातीलाच तुमची ट्रीटमेंट झालेली आहे आणि डिरेक्टली जेव्हा तुम्ही अर्धा तास चालता तुमचं हार्ट प्रिपेअरच नसतं त्या गोष्टींसाठी.
हं.
सो तुमचा जे हृदयाचे ठोके आहेत ते किती वाढत आहेत, किती वाढले पाहिजेत ते तुम्हाला आधी बघावं लागतं आणि त्यानुसार मग व्यायाम, त्यानुसार मग तुमचं चालणं किती असलं पाहिजे, जिने किती करायला पाहिजे, जॉगिंग किंवा धावणं ॲडवायझेबल आहे का ते बघावं लागतं.
हं. हं.
कारण हार्टची ट्रीटमेंट झाली म्हणजे तुम्हाला नवीन हार्ट बसवलेला नाही आहे, तुमचं हार्टला थोडंसं रिपेअर केलेलं आहे.
हं.
सो त्याचं जे रिमॉडलिंग आहे ते होणं गरजेचं आहे, त्याचं जे हिलिंग आहे ते पूर्ण गरजेचं आहे.
हां.
आणि जसं मी आधी म्हटलं की त्याचं रिमॉडलिंग व्हायला, हार्टचं रिमॉडलिंग व्हायला वेळ लागतो, 6 ते 8 आठवडे जातात. सो डिपेंड करतं की तुमचं बायपास झालेलं आहे की अँजिओप्लास्टी झालेली आहे, त्यानुसार एक्सरसाइजेस शेड्यूल होतात.
तुम्ही आता वारंवार उल्लेख करता आहात की सतत ते एक्सरसाइजेस आहेत ते सारखे रिशेड्यूल करायला लागतात, त्याच्यात काही बदल करावा लागतो. पण हे सगळे एक्सरसाइज तज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करणं का गरजेचं आहे?
कारण जेव्हा तुम्ही स्वतःहून करता, तुम्ही एका पॉईंटनंतर स्वतःला एक्झर्ट करायला लागता. एक तर तुम्ही एक्झर्ट कराल किंवा तुम्ही थोडासा दम लागल्यावरती थांबाल.
हं.
सो एक टार्गेट हार्ट रेट असतो किंवा टार्गेट हृदयाचे ठोके आम्ही ठरवलेले असतात किंवा दम लागण्यामध्ये एक स्केल असते की तुम्हाला इथपर्यंत येईपर्यंत तुम्ही व्यायाम करू शकता. सो त्या इंटेन्सिटीने जेव्हा व्यायाम होतात तेव्हाच त्याचा फायदा होतो.
हं.
जेव्हा तुम्ही स्वतःहून करताय सो अशा वेळेला तो फायदा होईलच किंवा कदाचित त्यावेळेला नुकसान देखील होतं. म्हणजे असंही होतं की तुम्ही खूप जास्त केला आणि तुम्हाला पुन्हा डॉक्टरकडे जावं लागलं किंवा तुम्ही फार हालचाल नाहीच केली, चाललात नाहीच आणि तुम्हाला 3 महिने झाले, 6 महिने झाले तरीही तुम्हाला असं वाटतं की अरे हार्टचं प्रोसिजर तर झालेली आहे पण मला तेवढं बरं वाटत नाही आहे अजून, म्हणजे अजूनही मला थोडं चाललं तरी दम लागतोय, अजूनही दिवसभराचा थकवा आहे तो आहेच. सो अशा वेळेला तज्ज्ञांकडून जेव्हा तुम्ही सल्ला घेऊन करता किंवा तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ते व्यायाम जेव्हा केले जातात तेव्हा तुम्हाला कळतं की एक्झॅक्टली तुम्हाला कसं कोणत्या पद्धतीने करायला हवं आणि किती करायला हवं.
नमस्कार, मी आपला रेग्युलर श्रोता लीलाधर चोपडे कारंजा घारगेवरून बोलतोय.
हां, बोला.
मॅडम, माझा प्रश्न असा आहे की बऱ्याचशा लोकांना काही किडनी डायलिसिस असतात आणि अशा पिरियडमध्ये त्यांना अस्थमासारखा कफ वगैरे छातीमध्ये दाटून राहतो,
हं.
हो.
तर मग अशा पिरियडमध्ये आपला व्यायाम कितपत त्यांना योग्य आणि पद्धतशीर राहतो याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन कराल. Thank you.
जेव्हा क्रॉनिक किडनी डिसीज असतात, म्हणजे किडनीचा प्रॉब्लेम आहे, तर त्याचा जो परिणाम आहे तो हृदयावर आणि फुफ्फुसांवर खूप प्रमाणात होतो.
हं.
आणि तो जो तुम्ही कफ म्हणताय ना, तो जनरली फ्लुइड ओव्हरलोडमुळे, म्हणजे हृदय ओव्हरऑल शरीरातलं पाणी वाढल्यामुळे, कारण किडनी फंक्शनल नाही, सो त्यामुळे जो खोकला असतो तो वेगळा असतो. त्याचा आवाज जरी तसा ऐकायला आला की खूप कफ आहे वगैरे, पण ते तसं नसतं. तर जसं त्यांचे जे मेडिसिन सुरू होतात तसं त्याची जी सिव्हिअरिटी आहे किंवा जसं शरीरातलं फ्लुइड निघायला लागतं तसा तो खोकला देखील कमी होतो. पण हे जेव्हा रिकरंट होत जातं तेव्हा एअरवे रिॲक्टिव्हिटी वाढायला लागते, दम्यासारखा तो सुरू होतो. तो अशा वेळेला तुम्हाला नॉर्मल श्वसन करणं गरजेचं आहे.
हां.
हां, मी नितीन दळवी बोलतो आहे.
हां, बोला.
तर एक लहान मुलं आहे, तर त्याला फ्रेश होताना थोडासा त्रास होतो आहे. हां, म्हणजे असं रडतोय किंवा असं म्हणजे कुंथतोय असं एकदम जोरात.
म्हणजे काय त्रास होतो?
त्याला फ्रेश होताना थोडा दम लागतोय आणि तो रडतो त्याच्यामुळे सतत.
तुम्ही आधी पिडियाट्रिशियनला दाखवायला हवं, कारण जे लहान मुलांचे जे डॉक्टर असतात त्यांना तुम्ही आधी दाखवा आणि एक बेसिक इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं, कारण अशा वेळेला पाहिलं गेलं आहे की हृदयाचे विकार लहान मुलांमध्ये आढळून येतात. तर ती एक तुमची शंका निरसण करण्यासाठी तुम्ही पिडियाट्रिशियनला दाखवू शकता.
बरं. ह्या सगळ्या ट्रीटमेंट सुरू असताना किंवा हे सगळे एक्सरसाइज सुरू असताना खाणं-पिणं व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे.
हो हो.
तर त्याबाबत आपण काय सांगाल डॉक्टर?
हे सगळे व्यायाम सुरू असताना आपण एक फिजिकली स्वतःला एक्झर्ट करतोय, आपण ते स्नायू वापरतोय.
हं.
सो ते स्नायू वापरण्यासाठी त्याच्याकडे म्हणजे त्यांच्यामध्ये पुरेसं प्रमाणात प्रोटीन असणं गरजेचं आहे.
हं.
सो तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला घरी बनवलेलं जेवण जे होलसम आपण म्हणतो ना की त्यात सगळं आलं, कार्बोहायड्रेट आलं, फॅट्स आले, सगळी प्रथिनं आली, तर त्यामध्ये थोडा तुम्हाला प्रथिनांचा वापर जो आहे तो वाढवावा लागतो. पण त्यातही जर तुम्हाला किडनीचा काही इश्यू आहे तर तुम्हाला प्रॉपर डायटिशियनला भेटून ते तुम्ही हे करू शकता, म्हणजे प्रॉपर त्यांच्याशी कन्सल्ट करू शकता.
हं.
पण तुमच्या आहारात जेव्हा तुम्हाला श्वसनाचा विकार आहे तेव्हा तुम्हाला प्रथिनांचा वापर वाढवावा लागतो. वेअर ॲज जेव्हा तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम आहे तेव्हा तुमच्या रिस्क फॅक्टर्सनुसार, म्हणजे तुमचे समजा ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे, त्यानुसार तुम्हाला आणि कमी म्हणजे कोलेस्ट्रॉलसाठी जे गरजेचं आहे तो डाएट तुम्हाला सुरू करावा लागतो.
हं. डॉक्टर, आपण सध्या बघतो की सगळं पोल्युशनमुळे खूप घडतायत श्वसनाचे विकार जे आहेत ते किंवा जेनेटिक काही कारणं आहेत. तर अगदी थोडक्यात तुम्ही काय सांगाल याविषयी? काय काय कारणं आहेत या श्वसन विकारांच्या मागची अजून?
जसं COPD म्हटलं की आमच्या डोक्यात येतं म्हणजे पहिलं तो माणूस स्मोक करतो का?
हां.
ॲक्टिव्ह स्मोकिंग तर आहेच, पण पॅसिव्ह स्मोकिंग पण आजकाल फार वाढलेली आहे.
हं.
त्याच्यामध्ये आपलं जे पोल्युशन आहे त्यामुळे जी एअरवे रिॲक्टिव्हिटी आहे, म्हणजे जी लहान मुलांमध्ये पण आता फार आढळून आलेली आहे, मोठ्यांमध्ये तर आहेच पण लहान मुलांना पण त्याचा फार त्रास व्हायला लागलेला आहे.
हं. हं.
सो अशा वेळेला पोल्युशन असेल किंवा जिथे खूप गर्दी असेल अशा वेळेला मास्क वापरणं हे खूप गरजेचं आहे.
आणि आता अगदी शेवटचा प्रश्न की सगळ्यांना एक टिप्स म्हणून तुम्ही काय सांगाल जाता जाता?
एक टेक होम मेसेज म्हणजे मी हे सांगू शकते की तुम्ही जर तुम्हाला तुमचं हृदयाचं आणि फुफ्फुसांचं फंक्शन तुम्हाला नॉर्मल ठेवायचं असेल, तुम्हाला फिट राहायचं असेल तर रोजचे तुम्ही 30 मिनटं चालू शकता. म्हणजे WHOच्या गाईडलाईन्सनुसार रोजचे 30 मिनटं किंवा आठवड्याला तुम्ही 150 मिनटं चालू शकता. त्याने तुमचं हार्ट आणि लंग्सचं फंक्शन नॉर्मल राहतं. जर तुम्हाला जे अर्ली सिम्पटम्स असतात हृदयविकाराचे किंवा श्वसन विकारांचे तर ते ओळखायला शिका. म्हणजे काही जिने चढल्यानंतर दम लागतो किंवा काही अनयुज्युअल तुम्हाला दिवसभरात जर आढळून आलं तर ते तुम्ही ओळखायला शिका. त्याच्यानंतर स्वतःला हायड्रेटेड ठेवा, तुमचं न्यूट्रिशन चांगलं ठेवा, पुरेशी झोप घ्या. याने तुमची ओव्हरऑल जी इम्युनिटी आहे ती चांगली राहील. आणि आता जे काही सीझन चेंज झाल्यावरती ऑलमोस्ट 4 out of 5 पेशंटना जे विकार होतात ते कमी होत जातील इम्युनिटी चांगली राहिल्यामुळे.
नक्कीच. आणि ह्याच्यामुळे आपण एक चांगली जीवनशैली अंगीकारू शकतो. आणि डॉक्टर nayana gosavi आज आपण इथे आलात, आम्हा सगळ्या श्रोत्यांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि समस्त श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. आरोग्य दर्पण या कार्यक्रमात श्वसन विकारात फिजिओथेरपी डॉक्टर nayana gosavi यांची मधुलिका नेरुरकर यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.